नमस्कार, मी swara. आज तुम्हाला साध्या पद्धतीने भजी बनवून दाखवते. बाजारात मिळतात तसे आणि मधल्या सुट्टीत किंवा सायंकाळी चहासोबत नक्की करून बघा, हे भजे आवडतील. तर या ठिकाणी एक वाटी बेसन घेतलेला आहे, एक मोठा असा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर लागेल बारीक चिरून घेतलेली आहे, हिरवी मिरची तिखटाप्रमाणे ठेवा, ही तिखट आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. मी या ठिकाणी जिऱ्याचा वापर करत नाहीये. खूप साधे आणि सिंपल आहेत, मधल्या वेळेत खायला चहासोबत मस्त आहे, नक्की करून बघा. आता एका बाउलमध्ये बेसन, इथे बेसन आवडीप्रमाणे ठेवा, बारीक चिरून हिरवी मिरची, ओवा, त्यानंतर कांदा, कोथिंबीर, थोडीशी हळद वापरते, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे असं, नंतरच पाण्याचा वापर करायचा आणि लागेल तसंच पाणी टाकायचं आहे. मी चमच्यानं करते, तुम्ही हातानं पण करू शकता. आणि यामध्ये खाण्याचा सोडा वापरत नाही आहे मी. आता छान एकजीव करून घेते मी. आणि हे बघा, जास्त पातळ ठेवायचं नाही, इथपर्यंतच. एका वाटीला मला अर्धा ग्लासला थोडंसं जास्त लागलेलं आहे पाणी आणि मस्तपैकी असं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला तुमच्याकडे पातळ झालं असेल बेटर तर थोडंसं बेसन वापरा. आणि ही भजी मार्केटला सुद्धा हॉटेलमध्ये मिळतात, तशीच करून दाखवते मी इथे. आणि आता हे पाच मिनटं साईडला ठेवते झाकून. आता कढईमध्ये तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे, थोडंसं तेल घेते मी आणि या बेसनच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्त नाही, थोडंसंच वापरायचं. आणि परत हे एकजीव करून घ्यायचं आहे. काय होतं याने आपल्याला खाण्याचा सोडा टाकायची गरज नाही, भजी खुसखुशीत होतात, म्हणून गरम तेलाचा वापर करायचा. आता हे भजी टाकून घेते मी. आणि लगेच टर्न करायचे नाही, थोडेसे असे वर येऊ द्यायचे त्याला. टर्न करते मी.
आणि भजे तळताना जास्त तेल कडक करून घ्यायचं नाही, मीडियमला ठेवायचा गॅस आणि तेल पण मीडियमच असलं पाहिजे. ते काढून घेते. इथपर्यंत असे तळून घ्यायचे. कलर असा सोनेरी आला पाहिजे आणि असा आवाज आला पाहिजे. आता बाकीचे राहिलेले अशाच प्रकारे मी तळून घेते. आणि या ठिकाणी पाहू शकता पूर्ण तळून घेतलेले आहे, हे बघा. आणि आतून मस्त सॉफ्ट, गरज नाही आपल्याला खाण्याचा सोडा टाकायची. आणि तेलाचं मोहन टाकले की भजी मस्त खुसखुशीत होतात, गरज नाही खाण्याचा सोडा टाकायची. परत एकदा सांगते, नक्कीच ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.